कोणती वेळ कशी येईल, कधी काय होईल सांगता येत नाही. मी गेली होती किराणा भरायला, पण आता मी तुम्हाला मी जास्त बोलू शकत नाही, माझ्याजवळ एक सेकंडसुद्धा वेळ नाही. तरी नशीब नशीब कॅमेरा ओपन केलेला आहे मी. मा मी घरी आली, चेंज केला. आता मला एका ठिकाणी जायचं आहे, मी कुठंतरी चालली.
हा जाईन शाळेत मी साईड साईडनी.
हो का?
हा.
दुखणं झालंय तरी शाळेत जाशील उद्या?
हा जाईन.
नक्की?
हा जातो.
रात्रीतून दुखणं भरलं म्हणला मग?
नाही भरत.
हां नक्की?
नाही भरत. हा.
नाही नाही तर भ्या भ्या रडतो, मग आता रडला काऊन नाही?
दुखलं नाही मला.
हो का? एवढं लागलं तरी दुखलं नाही?
नाही.
थोडं लागलं का ते?
मग मग एवढं काय लागलं नाही, दुखत नाही मला.
हा काय मग? हो का?
हम्म.
बरं बघू नक्की हा व्हिडिओ दाखवीन मी तुला उद्या शाळेत नाही जात म्हण मग फक्त.
हा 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 दाखव.
हा
हा दाखव, नाही गेलो तर पाय मग.
हां बघू ना, तू बी इथं आहे, मी बी इथे.
हा बघू.
हा बघू ना.
हा बघू. बघू ना मग.
तू कधी पडला?
साडेसहा वाजता संध्याकाळी.
हो का? मी कुठं होती?
हम्म, घरीच होती.
मग काऊन नाही आला घरी? बोंबलत खेळायची हौस होती मग खेळला?
मला खेळायची हौस होती, खेळलो. हा.
वा वा, रडायची हौस नव्हती का?
ना.
हुशार. झोप आता. ते ओट पाय कसले उरले ते कुठे वॅसलिन? हा याच्यात
ते बरोबर प्लस. हा
झोप आता.
हा झोपतो.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या लाईव्हला व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. खूप उशीर झालेला आहे मला. मला जायचं किराणा भरायला, काहीच नाही घरात, काहीच नाही, अक्षरशः काहीच नाही, तेल मिठापासून काहीच नाही. कसं तरी नाश्ता करून खाल्ला आहे सकाळी. त्यानंतर लय मोठे कामं होते, सगळे कामं आवरले, धुणं भांडे, आता अजून झाडून पुसून काढायचे, किराणा आणायला जायचं आणि करून खायचं आणि परत जिमला जायचं. हे पार्सल आलं आहे माझं, म्हणलं खोलून बघावा, तुम्हाला पण दाखवावा. तर मला बघू द्या आधी आवडतं का, मग तुम्हाला दाखवेल मी. अरे देवा, माग पडलं का रे बाबा. म्हणजे मी बघितलं परफ्यूम मागवायचं होतं मला, तर हे परफ्यूम लई छोटे आहेत राव. मला वाटलं तीनशे रुपयामध्ये भेटतंय दोन, म्हणून मी मागवले, पण मला वाटलं बॉटल मोठी असेल, पण लई छोटी आहे. आहे का कुटाणा? जैसा दिखता है वैसा होता नाही मित्रांनो. मला वाटलं लई मोठी बॉटल असेल, माझ्याकडे आहे तेवढी, किती छोटी आहे बघा.
ही परफ्यूमची बॉटल. आता स्मेल पण बघू द्या मला, नक्की परफ्यूमच आहे का पाणी भरून पाठवलं आहे. ऑनलाईन प्रोडक्टचा काही भरोसाच नाही बाबा. छान आहे स्मेल, डार्क आहे थोडी पण छान आहे. सगळं एकसारखेच असतील दोन्ही असं वाटतंय मला. तर मला हे तीनशे रुपयामध्ये दोन भेटले मीशोवर, म्हणून मी मागवलं. मला वाटलं लई मोठी बॉटल असेल, पण नाही, छोटीच बॉटल आहे. ठीक आहे, असू द्या, आता काय वापस करायचं नाही का. तर हे पार्सल आलं. आता मला जायचे अजून झाडू फरशी करून किराणा भरायला. अजून काही खाल्लं नाही, लई जोरात भूक लागली आता मला. तर चला मग करा कंटिन्यू. अजून व्हिडिओ नाही टाकला आज, हा वेगळा आहे वाटतं. स्मेल बघू एकदा. हे वेगळी आहे, वेगवेगळे आहेत दोन. Well done, thank you so much Meesho, चांगला प्रोडक्ट पाठवला बाबा. हे बघा, हे पिंक कलरची आहे, ते व्हाईट कलरची होती. तर छान आहेत, असू द्या. जास्त तसं मी परफ्यूम यूज नाही करत, बॉडी स्प्रे असतो आपला, पण असावं कधीतरी परफ्यूम नाही का, मला आवडलं म्हणून घेतलं मी. तर हे दोन बॉक्स मागवले होते मीशोवरून, तीनशे रुपयाला दोन. पण लय काही मोठे नाही, मला वाटलं लय मोठी बॉटल आहे काय असं. त्याच्यासोबत हे फटाके आले फोडायला. तुम्ही असे फटाके फोडले का लहानपणी? <laughs> चला, टाइमपास करायला वेळ नाही माझ्याकडं, करा कंटिन्यू, बोलू आपण नंतर माझे काम आवरल्यानंतर. मला हे व्हिडिओ करा आणि कामं बी आवरत बसा ते जमत नाही. करा कंटिन्यू, बोलू नंतर आपण. तर लय माझ्या मागं कुटाणे असतात बाबा, फक्त व्हिडिओ बनवण्याचे कामं नाही तर दुसरे बी लोकांचे भांडणं सोडवायचे, भांडणं पेटवायचे बी कामं आहेत माझ्याकडं. तर एक दोघा नवरा बायकोच्या मधामध्ये एक तिसरी डाकिनी आली होती, ते सोडवायचे कामं केले, त्याच्यामध्ये अख्खा दिवस गेलेला आहे माझा. जबरदस्त असते, सगळ्यांच्या भांडणात पडायचं पण नवरा बायकोच्या भांडणात पडायचं नाही. हे गोड होते तर आपण वाईट होऊन जातो. तशी मी वाईट नाही झाली, मी गोडच झाली. आज मी स्वतःवर प्राऊड फील करते, एका जणाचा संसार मोडता मोडता वाचवला. लय नालायक असतात बायका बघा. आता हा विषयच नाही घ्यायचा, कारण विषय क्लोज झालाय, मग विषय घेऊन काय फायदा नाही का. तर चला, माझा आवरलेला आहे सगळं. आज उठल्यापासून कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे काही ना काही. हे बघा, व्हिडिओ शूट केलाच नाही, व्हिडिओसुद्धा टाकलेला नाही आहे. तर हे बघा, सगळं आवरलेलं आहे. किचन ओट्यावरचं झाडून पुसून पण काढलं, लय मोठे कपडे होते, सगळे कपडे धुवून काढले. इकडे बघू शकता, इकडे पण सगळं आवरलेलं आहे. आता किराणा लिहिला, आता तयारी करते, जाते किराणा भरते, किराणा आणून टाकलं की जिमला जायचं. तर असं आहे बघा माझा रुटीन चाललेला सध्या.
तर कसं आहे, जमल ना कोणाचं चांगलं करता आलं तर चांगलं करावा, पण कोणाचं वाईट आपल्याकडून घडणार असं कधीच वागू नये. मी स्वतःवर प्राऊड फील करते, मी कधी कोणाचा संसार मोडला नाही किंवा मी माझ्या फायद्यासाठी कधीच कोणाचा वापर केला नाही. काही काही लोक लयच नालायक असतात, म्हणजे ते जेवढं स्वतःचा विचार करतात ना तेवढं दुसऱ्याचा विचार अजिबात करत नाही. जसं एखाद्या बाईला वाटतं आपल्या पोटी लेकरं आहे मग आपण काही बी करायचं, तसं त्यांना हे वाटत नाही की ज्याचा संसार आपण मोडतोय त्याच्याही पोटी लेकरं आहेत. ते स्वतःचा एवढा विचार करण्यामध्ये व्यस्त होतात की ते दुसऱ्याचा विचार करणं विसरून जातात. घडलंय असं एक प्रकरण, मला जास्त डीपमध्ये नाही सांगता येणार, कारण उगाच नाही का मला पण नको वाटतात भांडणं. होईल तेवढं आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करावा. जर कोणाला लईच डवचून दिलं तर मग ऑबियसली पुढचा चिडणार. त्यामुळे झालंय शांत तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, चांगलं राहावा बाबा. हे लय दुनिया बेकार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये जबरदस्त अनुभव घेतलेले आहेत मी. लय माझ्या जवळचे दूर गेले, आपले आपले म्हणत त्यांना त्यांनी धोका दिला. कोण नसतं कोणाचं, कोण नसतं. आणि जो खरा वाईट काळात उभा राहील ना, जो खरंच काही झालं तरी साथ देईल ना, तोच खरा आपला असतो बाबा. जेवढे आपले मी जोडून ठेवलेले आहेत ना तेवढेच माझ्यासाठी आता महत्त्वाचे आहेत. ना नवीन जोडायचे ना काही, ना कोणाला आता तोडायचं. ज्यांना जायचं असेल त्यांनी अजून दोन हजार पंचवीस गेलेला नाही आहे, निघून जा माझ्या आयुष्यातून, कायमचे निघून जा. नको आहे तुम्हाला, दिखाव्याचे असतील ना, वरवर असेल ना, मतलबी असतील ना की करिश्माकडून आपल्याला हा मतलब काढायचा आहे, असल्या लोकांनी सोडून चालले जा मला प्लीज बाबा आत्ताच. कारण दोन हजार सव्वीस मला एवढा चांगला रंगवायचा आहे ना माझा, एवढा चांगला झाला पाहिजे दोन हजार सव्वीस की सगळं काहीतरी पूर्ण कायापलट झाली पाहिजे राव आयुष्याची. यासाठी आपण प्रयत्न करू. आपण दुसऱ्याचं नुकसान करून नाही, पण आपण आपलं चांगलं करण्यासाठी प्रयत्न नक्की करू, पण दुसऱ्याचं नुकसान करून नाही. दुसऱ्याचं बी भलं होऊ, त्यामागं आपलंही भलं होऊ, अशी आपली थिंकिंग आहे सुरुवातीपासूनच. आज शनिवार आहे, शनिवारी मला उपवास असतो, पण आजचा शनिवार माझा काय झालं माहीत नाही, काही कळलंच नाही, लक्षातच राहिलं नाही. मी पाव खाऊन घेतला. म्हणजे अकरा शनिवारचं मी एक हे केलं होतं, पण आता मधीच शनिवार मोडल्यामुळे आता परत शून्यापासून सुरुवात. मी म्हणलं हे शनिवार झाले की फक्त गुरुवारचं राहील टेन्शन, मग आता ते शनिवार अजून आता शून्यापासून परत चालू, मोडल्यामुळं असला त्रास झाला. काय करावं आता, काय सांगू तुम्हाला. तर चला, मला अजून आज हे मंदिराचं पूर्ण आवरायचं आहे. लय दिवस झाले देवपूजा नाही, देवपूजेसाठी सुद्धा टाईम भेटत नाही आणि एवढं माझी पूजा खंडली ना, त्यामुळे सगळं प्रॉब्लेम यायला लागलेत बाबा. म्हणजे लय दिवस झाले आता एखादा आपण हे केलं ना की नाही हे गोष्ट आपण करणार आहोत तर ते करायला पाहिजे, नाहीतर मग असं होतं. पण काय आता माझा प्रॉब्लेम मला माहिती, सगळीकडे लक्ष द्यावं लागतं मला, घरचं बाहेरचं इकडचं तिकडचं, लोकांचं बी बघावं लागतं, माझंच नाही लोकांचं बी सोडवावं लागतं. काय करता आता. तर चला आता मी निघते, आवरते, निघते, किराणा भरून येते, मग मला परत तिकडं जायचं, जिमला जायचं, आपला खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायचं, थोडीशी तब्येत बनवायची. लोकांचं टेन्शन, माझं टेन्शन इथं मला कमी आहे, मी लोकांचं बी टेन्शन घ्यायला लागली सांगा.
तर चला मग व्हिडिओ काढायचे काढायचे पण आज काही व्हिडिओ नाही काढले. इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ काढायचे होते मला छान छान. काय राव, चला बोलते मित्रांनो तुम्हाला नंतर, करा कंटिन्यू. तर चला फायनली आवरलं आहे माझं, मी चाललेली आता किराणा भरायला. तर टी व्ही घ्यायचा विषय असा होता, टी व्हीच्या बाबतीमध्ये मी अजूनही कन्फ्यूज आहे. तर मला असं वाटतं मयंकला हॉस्टेलला टाकायचं तर आहे, पण यावर्षी नाही. म्हणजे यावर्षी नाही म्हणजे आता दुसरी चालू आहे त्याची, तिसरीला गेल्यावर टाकायचं. पाच सहा महिने आहेत. मग माझं चाललं होतं टी व्ही घ्यायची का नाही, घ्यायची का नाही, लय कन्फ्यूज आहे मी. तुम्ही मला कमेंटमध्ये सजेस्ट करा. तर चला, जेव्हा मला काही समजत नाही तेव्हाच मी विचारते बरं का, जेव्हा समजते तेव्हा मग मी माझे निर्णय मी स्वतः घेते, तुम्हाला तर माहिती. तर चला आता माझं आवरलेलं आहे, मी चालली आता किराणा भरायला. ऑलरेडी खूप उशीर झाला आहे, बघू बोलू तिकडून आल्यावर. तर हॅलो फ्रेंड्स, कोणती वेळ कशी येईल, कधी काय होईल सांगता येत नाही. मी गेली होती किराणा भरायला, पण आता मी तुम्हाला मी जास्त बोलू शकत नाही, माझ्याजवळ एक सेकंडसुद्धा वेळ नाही. तरी नशीब नशीब कॅमेरा ओपन केलेला आहे मी. मा मी घरी आली, चेंज केला. आता मला एका ठिकाणी जायचं आहे, मी कुठंतरी चालली, तुम्हाला आल्यावर सांगेलच सगळं काही. पण आता बोलायला टाईम नाही, पण मला शूट करणं महत्त्वाचं होतं. ठीक आहे, एवढं शूट केलं, चला मी निघते आता, बोलू आल्यावर. चला चला. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आहे शनिवारचा, तुम्हाला खूप उशिरा बघायला भेटणार आहे, कारण त्यानंतर मी खूप जबरदस्त आजारी पडली, त्यामुळे व्हिडिओ शूट पण नाही केले आणि व्हिडिओ एडिट पण नाही केले आणि व्हिडिओ अपलोड पण नाही केले. तर थोडंसं समजून घ्या, मागं कोण दिसते बघा बरं, पटकन कमेंट करून सांगा. तर दिसली ना, ओळखलं ना. तर आम्ही असं म्हणजे वेलकमचे वगैरे कामं असतात ना, तर मला तर काय आलं नव्हतं, मॅडमला आलं होतं, मॅडम गेल्या होत्या. मग त्यानंतर इकडे आदित्य ठाकरे जे आले होते त्यांचा छान चांगला असा welcome वगैरे झाला. तर इकडं खूप पब्लिक होती. तुम्ही म्हणणार आता मी कुठं आली, तर सांगते सांगते थांबा, मलाच आधी चक्कर आला हे सगळं बघून. म्हणजे विषय काय मला कळलंच नव्हतं आधी, पण मला अचानक फोन आला, ये लवकर इकडे, इकडे असा असा कार्यक्रम आहे. म्हटलं काय झालं बाबा. मग नंतर माहिती पडतं की जे आपले आदेश बांदेकर भाऊजी आहेत ना, होम मिनिस्टर कार्यक्रमाचे मेन, तर त्यांचं कार्यक्रम आहे बाबा म्हणले. मग मी जे तिकडं किराणा म्हणलं राहू द्या भरायचा, तिकडं ते किराणा इम्पॉर्टंट नाही आहे, एक दिवस उपाशी राहू पण हा कार्यक्रम लाईव्ह बघू. त्यामुळे मी पटकन सगळं सोडलं, घरी गेली. म्हणजे बाहेर गेली होती, मला फोन आला होता, किराणा दुकानात गेली आणि फोन आला आणि मग लगेच ते किराणा भरायचं सोडलं, घरी आली, चेंज केलं आणि लगेच म्हणलं आता उशीर होईल आणि डायरेक्ट निघून आली मी खडकवासल्याला. आणि तुम्हाला तर माहिती आहे कात्रजपासून खडकवासला किती लांब आहे, ते काही जवळ नाही बाबा. आणि त्यात रात्रीची एवढी ट्रॅफिक असते आणि त्यात फर्स्ट टाईम मी एवढं लांब गेली बरं का, म्हणजे असं मला रस्ता पण माहीत नाही काय नाही, नाहीतर नेहमी आधी तिथंही असते, पण आज पहिल्यांदा. आणि मग इथं आल्यावर बघते तर बापरे एवढी गर्दी. बरं झालं बाबा मी आली, नाही तर मिस केला असता. लाईव्ह कार्यक्रम शो होता आणि पब्लिक तुम्ही बघूच शकता, एवढ्या पब्लिकमध्ये चांगलीच दबली होती बाबा मी. तर इकडं हालायला आणि डुलायला जागा नव्हती, एवढी पब्लिक. तर कार्यक्रम होता होम मिनिस्टरचा आणि विषय असा झाला की मॅडम म्हणल्या तुझ्या नावाची चिठ्ठी टाकली, ये, आलं तर आलं तुझं नाव, मग खेळ.
सात समुद्राच्या पलीकडे कृष्ण वाजवितो बासरी.
ऐक, हे डबिंग चाललंय इकडे.
कृष्ण नावाचं नाव घेतलं, सुखी आहे सासरी.
बरं केलात. माईक तिकडे द्या. हा, हे बक्षीस इकडे घ्या. सुखी आहात ना सासरी? हा.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली.
खडकवासल्यातच काय येऊशी वाटलं.
चुकलो, परत नाही येणार. नाही नाही माऊली, कसं आहे,
जय भवानी, जय भवानी.
एक
आवाज मोठा आला पाहिजे. जय भवानी. या कार्यक्रमामध्ये जाऊन अगदी मनापासून मला असं वाटलं की खरंच इथं नसती आली तर काहीतरी गमावलं असतं.
कुमार, माईक काढून घे, बॅटरी संपेल. बरं, विषय कसा आहे माऊली, खडक वासल्यामध्ये या.
तर खूप छान असा कार्यक्रम होता आणि मुळात म्हणजे तो लाईव्ह बघायला भेटला हे तर अजूनच छान वाटलं मला. म्हणजे एवढे लोक होते ना तिथं, ते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे, बघतच आहात. तर खूप छान असा होम मिनिस्टर कार्यक्रम होता आदेश बांदेकर भाऊजीचा. तर मला तुम्हाला आठवत असेल, मी दांडियाच्या वेळेस एक होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये भाग घेतलं होतं. तर तिथे मी जिंकली होती. म्हणजे मी विचार पण केला नव्हता, माझ्या डोक्यात पण नव्हतं, तरी माझा पहिला नंबर आला होता. आणि सहज म्हणलं चला जर भेटलंच आपल्याला खेळायला तर मग चान्स गमवायचा नाही म्हणून मी आली. पण एवढ्या लोकांमध्ये आता तुम्हीच सांगा ना, एवढ्या लोकांमध्ये किती बायांनी चिठ्ठ्या टाकल्या असतील, कसं काय त्याच्यात माझं नाव येणार होतं बरं. ठीक आहे, नशीब लागतात, पण आपले नशीब आजमावून पाहायला काय जाते नाही का. त्याच्यामुळे म्हणलं एक ट्रायल तर घेऊ. मग त्याच्यामध्ये एक टी चिठ्ठी टाकली होती वाटतं ऑलरेडी माझी, पण एवढ्या चिठ्ठ्यांमध्ये कुठं माझं नाव येणार होतं. आणि आलं जर असतं ना नाव तर शंभर टक्के मी खेळली असती, आणि खेळलीच नाही तर जिंकली असती, आणि एक तर स्कूटी नक्कीच घेऊन आली असती बघा. इथं पाच पाच स्कूट्या होत्या, म्हणजे प्राईज होतं मोठे मोठे, खूप मोठे मोठे प्राईज होते की नाही का, जिंकल्यानंतर पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर या प्रकारे गिफ्ट ठरवले होते. तर मी खेळलीच नाही तर जिंकायचा काही विषयच नाही, पण मी खेळली नाही त्याचं दुःख काही नाही, पण ते आदेश भाऊजी त्यांना बघायचा आनंद भेटला. त्यानंतर इथं दुसऱ्यांच्या आनंदामध्ये मी सामील झाली आणि त्या ताईनी जे स्कूटीवर बसले तुम्हाला दिसते, त्यांनी पहिला नंबर मारला आणि त्याच्यामध्ये त्यांना स्कूटी भेटली आणि त्यांचा आनंद असं खरंच बघण्यासारखं होतं. म्हणजे त्यांना एवढं वाटलं पण नव्हतं आणि सोबतच पैठणी, तर किती आनंद होत असेल ना. मला पण खूप आनंद झाला होता जेव्हा मला पैठणी आणि नथ भेटली होती. तर असं असतं बघा, अनपेक्षित गोष्टी भेटल्या ना तर आनंदच जरा वेगळा असतो. तर खूप छान वाटलं या कार्यक्रमामध्ये येऊन. मला असं म्हणजे विचार पण केला नव्हता की अचानकच झालं, अचानक जाणं झालं, अचानकच जायचं ठरलं. तर फ्रेंड्स, लाईव्ह कार्यक्रम तर मी पूर्ण बघितला, पण त्यानंतर आम्ही जायला निघालो रिटर्न आणि पूर्ण काही मी म्हणजे व्यवस्थित शूट नाही करू शकली. तुम्हीच बघा आता किती पब्लिक होती, एवढं रस्त्यावर पाय ठेवायला जागा नव्हती बाबा. यायच्या वेळेस पण गर्दी होती आणि जायच्या वेळेस पण गाडी लवकर निघत होती. नशीब माझी बहीण होती सोबत म्हणून झालं बाबा हे सगळं पॉसिबल, नाहीतर इथून कधीही निघली असती मी. तर खूप छान असा कार्यक्रम झाला. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. बाकी हा तुम्हाला कुठंतरी म्हणजे खडकवासलेला होता हा कार्यक्रम, त्यामुळे तुम्हाला यूट्यूबवर बघायला भेटेलच. टाका तिथं, सर्च करा यूट्यूबवर की आदेश बांदेकर यांचा खडकवासला लाईव्ह कार्यक्रम, तिथं त्याच्यामध्ये दिसेलच तुम्हाला. लास्ट टाईम मी स्टेजवर गेली होती, पण भाऊचीच गायब झाले बाबा मागच्या मागं, मग आम्हाला फोटोही घेता नाही आलं. पण असं दुरून व्हिडिओ तर घेतले तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर गर्दी तुम्ही बघू शकता, रोडवरून गाडी पण लवकर निघत नव्हती. त्यानंतर आम्ही घरी आलो, खूप उशीर झाला आम्हाला घरी यायला.
लागला मिट्टू मिट्टू बोलायला. तर मित्रांनो, मिट्टू मिट्टू झाला, फार पोपट झाला. <laughs> तर तुम्हाला मी सांगणार आहे सगळी कहाणी तुम्हाला मी सांगणार आहे. दिल थाम के बैठो, अभी हमको खाना खाने दो. अभी हमको बजे है रात में साढ़े ग्यारह आने के लिए, तो अभी हम पहले खाना खाएंगे. उधर से पार्सल लाया है, कब आते, कब स्वयंपाक बनाते, कब खाते, म्हणून तिकडूनच पार्सल आणलं.
अरे जाने के लिए लगेंगे साडेबारा.
आता काय करू, कात्र कात्रज चौकात थांबली आणि तिकडून पार्सल आणलं. आता जेवण करते, कारण अक्षरशः घरामध्ये तेल नाही आहे. आज कोणत्या हालतीत मला किराणा भरायचा होता, पण विषय सगळा गडबड झाला. तो सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे कसं काय कसं सगळं. पण आता मला जेवल्याशिवाय दिमाग की बत्ती काम नहीं करती है. पहिले खाएंगे फिर बोलेंगे. करा कंटिन्यू. बघितलं, खाल्ल्यानंतर माणसाला फक्त झोप येते, माणूस बोलू शकत नाही, असा विषय झाला. तर आम्ही शनिवारी मस्त कार्यक्रमाला गेलो होतो, कार्यक्रम एन्जॉय केला. किराणा भरायचा राहून गेला तिकडं साईडलाच, पण कार्यक्रम तर बघायला भेटला ना, त्याचा आनंद वेगळाच. तर मस्त जेवढं होईल तेवढं माझ्याकडून शूट करून आणला आणि शूट तर भरपूर केला, पण मग काय आता एवढं काय, त्याच्यामध्ये कॉपीराईट वगैरे येतात, गाणे वगैरे वाजतात, त्यामुळे मग काय विषयच नाही. आणि आपल्याला जेवढं बोलायचं होतं तेवढं दिलं चिपकवून. तर अशा पद्धतीने मस्त लाईव्ह कार्यक्रम, आदेश बांदेकर यांचा लाईव्ह कार्यक्रम शो बघितला मी. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. आणि त्यानंतर मग मी घरी आली, जेवण वगैरे केलं आणि जे झोपली, तर मग डायरेक्ट व्हिडिओ विसरलीच. आता म्हणलं व्हिडिओ टाकायचं, पाहते तर अर्धा व्हिडिओ गायब. मग म्हणलं चला आपला आहे तेवढं कंटिन्यू करून घ्या. छोटे छोटेच व्हिडिओ सगळेच म्हणत आहेत, बारा मिनटाचा तेरा मिनटाचा बस झाला, जास्त मोठे व्हिडिओ कोण बघत नाही, बरोबर आहे. तुम्हाला बोर होत असेल, बोर नका होऊ. तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे बघितल्यानंतर एक कमेंट तरी करत जा, जेणेकरून मला अजून एक काहीतरी हे पॉझिटिव्ह एनर्जी भेटेल अजून व्हिडिओ काढण्यासाठी. त्यामुळे एक कमेंट नक्की करत जा व्हिडिओ बघितल्यानंतर. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Bye bye.